नमस्कार मित्रांनो, आपण हा जो प्लॉट पाहत आहात हा महाबळेश्वर तालुक्यामध्ये मांघर या गावात अंकुश रिंगे यांचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये sarpan seed कंपनीची फराशी लागवड केलेली आहे, फल्गुनी आपण म्हणतात त्याला. तर ही जी फराशी लागवड केली, ही लागवड करण्याची जी पद्धत होती ही थोडीशी आपण बदललेली इथं. काय झालं, पहिल्यांदा त्यांनी आपल्याकडून बियाणं घेऊन लागवड केली, पण त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही जे नेहमीच्या पद्धतीने सरी काढून त्याच्यामध्ये कुदळीने रेषा ओढून त्याच्यामध्ये लागवड करून नंतर भिजवण करताय, या पद्धतीत बदल करून आपण काय केलं, याच्यामध्ये सुरुवातीला सरी तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये खत टाकून घेतलं, भिजवलं आणि भिजवल्यानंतर ज्यावेळेला घात येते लागवडीसारखी त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये लागवड केली. लागवड करताना आपण खुरप्याने जेवढं खोल सरीमध्ये आपण खड्डा घेतो तेवढाच खोल घेतलेला आहे. त्याचाही व्हिडिओ आपण ह्याला जोडणारच आहोत. तर अगदी वरच्यावर म्हणजे बियाणं झाकणे इतपतच माती त्याच्यावरती टाकलेली आहे आणि त्यानंतर लगेच पाणी सोडलं. बघा, याच्यामध्ये जवळजवळ शंभर टक्के कंप्लीट उगवण झालेली आहे. आज माझ्याकडून बऱ्याच शेतकरी मित्रांनी बियाणं नेलं. प्रत्येकाला मी सांगत होतो की बाबा रे, लागवड करत असताना बियाणं खोलवर लावू नका, पण अनेकांनी नेहमीच्या पद्धतीनेच लागवड केली आणि त्यामुळं पर्यायानं बऱ्याच जणांच्या उगवण क्षमतेमध्ये फरक झाला. आता हे बियाणं ही जी काठी दिसते या काठीपर्यंतच पुरलेलं आहे. ही जी सरी आहे ही sarpan seed कंपनीच्या बियाणाची आहे आणि त्यानंतर ही जी बाजूला दिसत आहे हे जे आहे हे त्यांनी ज्या वेळेला माझ्याकडून घेतलेलं बियाणं उगवलं नाही म्हणून त्यांनी दुसरीकडच्या कंपनीचं बियाणं आणून टोकण केली होती आणि त्याच्यामधून जे शिल्लक राहिलेलं बियाणं होतं ते या प्लॉटमध्ये लावलं. पद्धत तीच, म्हणजे जसं इकडचं बियाणं लावलेलं आहे सेम पद्धतीत हे बियाणं लावलं. आता मित्रांनो तुम्ही सांगा, ही जी उगवण क्षमता आहे ही आपल्या पद्धतीत सुद्धा किती जरी कमी आहे, जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के बियाणं याच्यामध्ये उगवलेलं दिसत नाही, जास्तच म्हणावं लागेल. याच्यावरून आपल्या हे लक्षात येतंय की sarpan seed कंपनीचं बियाणं हे खरोखरच उत्तम आहे आणि हे बियाणं जे लागवड करतील इथून पुढे या पद्धतीनं त्यांना शंभर टक्के याच्यामध्ये बेनिफिट मिळणार आहे. आज अनेकांचा समज झालेला आहे की फरशीचं बी उगवत नाही, आपल्या कंपनीचं शंभर टक्के उगवतंय हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हा आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. त्यानंतरचा व्हिडिओ आपण या प्लॉटचे मालक अंकुश रिंगे आहेत त्यांचाही याच्याबरोबर घेणार आहोत, तेही त्यांच्याकडून तुम्हाला ऐकायला मिळेलच. धन्यवाद. ज्यांना बियाणे खरेदी करायचे असेल त्यांनी पुढील नंबरवर कृपया संपर्क करा. नंबर आहे ब्याऐंशी बासष्ट त्र्याऐंशी डबल झिरो अठ्ठावीस. दुसरा नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस वीस सत्तावीस पंच्याण्णव. या प्लॉटची लागवड अकरा मार्च रोजी झालेली आहे. आज बावीस मार्चला मी इथं प्लॉट विजिटला आलो आहे. बरोबर अकरा दिवसांचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, अशी जर तुम्हाला फराशी लागवड करायची असेल तर कृपया मला संपर्क करा. या फराशीला आपल्याकडे लागणारी सर्व खतं आणि औषधं सुद्धा मिळतील. धन्यवाद.